करवीर तालुक्यातील वाशी इथल्या बाळासाहेब वाशीकर फाउंडेशनच्या वतीनं आधार दुरुस्ती शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला. 500हून अधिक नागरिकांनी आपल्या आधार कार्डवरील त्रुटी दुरुस्त करण्यासाठी शिबिरात उपस्थिती लावली होती. करवीर तालुक्यातील वाशी इथल्या बाळासाहेब वाशीकर फाउंडेशनच्या वतीनं आधार दुरुस्ती शिबिर घेण्यात आलं. रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाशीकर यांच्या पुढाकारातून झालेल्या शिबिराला मान्यवरांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. बाळासाहेब वाशीकर यांनी शिबिर आयोजनामागील भूमिका स्पष्ट केली. या शिबिरात नाव दुरुस्ती, जन्मतारीख दुरुस्ती, लग्नानंतर नाव बदल, मोबाईल क्रमांक, पत्ता अपडेट यांसारख्या विविध सेवांचा समावेश होता. वाशीसह परिसरातील नागरिकांनी आपल्या आधारवरील त्रुटी दूर करण्यासाठी शिबिरात गर्दी केली होती. सुमारे 500हून अधिक नागरिकांनी आधार कार्डमधील त्रुटी दूर करण्यासाठी शिबिरातील ऑपरेटरची मदत घेतली. यावेळी बाळासाहेब वाशीकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते नव्यानं बनवलेल्या आधारचं वितरण करण्यात आलं. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते.